नाही बघा, या ठिकाणी बिनसलं काहीच नव्हतं. आपण पाहिलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय हे दोन दिवसापासून आजारी होते आणि आजारी असल्यामुळे एक प्रकारचं गैरसमजाचं वातावरण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलं गेलं. पण Eknath Shinde साहेबांनी पूर्वीच आपल्या समोर सांगितलं होतं की वरती जो निर्णय घेतला जाईल त्याच्यामध्ये माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही. साहजिक आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि शिवसेनेच्या आमदारांमध्ये आणि जनतेमध्ये हाच एक या ठिकाणी प्रवास जो चालला होता त्यांचा राजकारणाचा, त्याच्यामुळे लोकांना एक अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथरावजी शिंदे व्हावेत. पण त्यांनी शेवटी हे सांगून दिलं की माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही. आमची अशी इच्छा आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या राज्याचं उपमुख्यमंत्रीपद घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर फार चांगलं झालं असतं, पण त्यांनी स्वतः त्या गोष्टीचा विचार सोडल्यामुळे उपमुख्यमंत्रीपद देत असताना त्यांनी या ठिकाणी गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी आमच्या सगळ्या आमदारांची इच्छा आहे आणि त्यातल्या त्यात त्यांनी सत्तेमध्ये राहावं अशी आमच्या सगळ्या आमदारांची इच्छा आहे. याचं कारण त्यांनी जनतेशी जी सव्वा दोन वर्षामध्ये जी जवळीक केलेली आहे, मी माझ्या जळगाव जिल्ह्याचं सांगितलं तर सतरा वेळेस सव्वा दोन वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री हे जळगाव जिल्ह्यामध्ये आले. याचाच अर्थ असा होतो की मुख्यमंत्र्याची लाडकी बहिणीचे कार्यक्रम असतील, शासन आपल्या दारी असेल किंवा छोट्या छोट्या निवडणुका असतील, बैठका असतील, म्हणजे लोकांमध्ये मिसळलेला हा माणूस आहे आणि त्यांनी सत्तेच्या बाहेर राहणं हे जनतेला मान्य नाही आहे. म्हणून आमची सगळ्यांची त्यांच्याकडे हीच अपेक्षा आहे की माननीय शिंदे साहेबांनी सत्तेत राहावं आणि जे लोकांकरता केलेली कामं आहे ती पुन्हा तडीस लावण्याकरता सरकारबरोबर सहकार्य करावं अशीच आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
गृहमंत्री मुख्यमंत्रीपद मिळणार नाही, भाजपला मिळणार जवळजवळ विषय असं असताना स्पेसिफिकली स्पष्ट उत्तर अपेक्षित की Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं अशी पक्षातल्या नेत्यांची, आमदारांची इच्छा आहे का?
सर काल केस दीपक
आमची सगळ्यांची तीच इच्छा आहे आणि आमची त्यांना जो विनंतीच आहे की आपण या ठिकाणी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं आणि निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये आपल्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे. आता ठीक आहे, जागा कमी अधिक झाल्या, त्याच्यामध्ये वरचा निर्णय तुम्ही मान्य केलेला आहे, तर आमची अपेक्षा हीच आहे की त्यांनी सत्तेमध्ये राहावं.
सर काल केसरकर म्हणताना म्हटले की आमची एकच मागणी आहे की शिंदे साहेबांचा योग्य तो सन्मान राखला जावा, तो पद देऊनच राखला जातो असं नाही, तर सत्तेत नीट वाटाघाटी करूनच तो राखला जावा, त्यामुळेच तो योग्य मान राखला जाईल असं बोललं जातं. काय तुमचं त्याला काय नेमकं काय चाललंय?
मला तरी असं वाटतं की मागच्या काळाचे विषय जर पाहिले तर त्यांचा सन्मान हा राखला जाईल, कारण की आदरणीय Eknath Shinde साहेबांची वरच्या नेतृत्वाशी आणि खालच्या नेतृत्वाशी चांगले संबंध आहे. त्यामुळे मला नाही असं वाटत की त्यांचा सन्मान राखला जाणार नाही. निश्चितपणाने त्यांचा सन्मान राखला जाईल आणि तो राखत असताना आमची अपेक्षा हीच आहे, त्यांचा सन्मान राखला जावा ही सगळ्यांची मानसिकताच आहे, पण त्यांनी सत्तेत यावं हीच आमची सगळ्या आमदारांची इच्छा आहे.
एकनाथ
भाजपच्या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे यावर? कारण का तुम्ही म्हणताय की उपमुख्यमंत्री पदासाठी आणि गृहमंत्री या गृह खात्यासाठी तुम्ही आग्रही आहात, मात्र भाजप देखील सोडायला तयार नाही गृह खातं. त्यांच्या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे या तुमच्या मागणीवर आणि आग्रहावर?
त्यांच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे याच्यापेक्षा केंद्रीय नेत्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे आणि केंद्रीय नेतृत्व जे निर्णय घेईल ते मी मला मान्य आहे अशा पद्धतीनं शिंदे साहेबांनी स्वतः कबूल केलेलं आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की ही गोष्ट आता राज्यापुरती मर्यादित नसल्यामुळे केंद्राच्या नेतृत्वावर ही अवलंबून आहे.
अ, एक जेव्हा तुमच्या इलेक्शन व्हायचं होतं त्याआधी तुमच्या पत्रकार परिषदा होत होत्या, थेट सांगत होते की मुख्यमंत्री Eknath Shinde आमचा चेहरा आहे. मग त्यानंतर आता ही परिस्थिती बदलते. Eknath Shinde यांनी पत्रकार परिषदेत असं कुठेही म्हटलं नाही की आम्हाला मुख्यमंत्रीपद नकोय, वरिष्ठ निर्णय घेतील जो तो आम्हाला मान्य असेल. आता तुम्ही थेटपणे सांगताय की मुख्यमंत्रीपद, तुमच्या बोलण्यावरून असं पोर्ट्रे होतंय की शिंदे गटाला मुख्यमंत्रीपद नकोय किंवा त्यांना ते मिळणारच नाही, त्यांनी ते तसं धरून ठेवलंय गृहीत, त्यामुळे आता त्यांना फक्त उपमुख्यमंत्रीपद किंवा गृहमंत्रीपदच हवं. तुम्ही मुख्यमंत्रीपदाचं पूर्णपणे सोडून दिलंय, तुम्ही आता हे गृहीतच धरत नाहीये.
हे बघा, पूर्वीपासून आम्ही मागणी केली होती मुख्यमंत्रीपद आम्हाला मिळावं, पण शेवटी स्वतः आमच्या नेतृत्वाने हे सांगितलं की माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही आणि आम्ही Eknath Shinde यांचा आदेश मानणारे शिवसैनिक आहोत. त्यामुळे
तुमची इच्छा होती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत.
सगळ्यांची इच्छा होती की त्यांनी मुख्यमंत्री व्हावं, पण शेवटी जर नेता जे सांगत असेल ते कार्यकर्त्यांनी ऐकलंच पाहिजे. आणि शेवटी तीन पक्षांचं सरकार आहे, तिघ पक्षांमध्ये समतोल राहण्याकरता त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही राहायला पाहिजे.
पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी Eknath शिंदेंनी मुख्यमंत्री होणं हे गरजेचं होतं का आणि त्याचा फायदा झाला असता का म्हणून तुमची मागणी होती का? काय नेमकी मागणी होती?
फायदा झाला असता, पण शेवटी आता त्यांनी स्वतः या गोष्टीचा विचार सोडल्यामुळे आम्ही त्या गोष्टीवर जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण शेवटी तो अधिकार त्यांचा आहे.
म्हणजे अजित पवार
Eknath शिंदेच्या आजारपणावरून आजारपणावरून देखील टीका टिप्पणी केली जाते. विशेषतः संजय राऊत त्यांच्या आजारपणावरती बोलतायत की त्यांना डॉक्टरची गरज नाही तर मांत्रिक तांत्रिकांची गरज आहे. ते आता मुख्यमंत्री ज्यावेळेस शपथविधी होईल तर ते एअर अँब्युलन्सनी आझाद मैदानात येतील, अशा पद्धतीने त्यांच्यावरती टीका होते.
हे बघा, इतक्या खालच्या पातळीचं टीका करणारा हा मला वाटतं की ज्याला म्हणतात की कलुटी माणूस आहे, नौटंकी माणूस आहे. ह्या माणसाला सगळ्यांना संपवलं. म्हणजे पहिले उद्धव साहेबांना शिवसेना संपवली, नंतर आता राष्ट्रवादी संपवली, Uddhav Thackeray संपवले, राहिली सुरीली काँग्रेस संपवली. हा माणूस जिथं जाईल तिथं रोगट आहे. हा जसा मागं चिकन बुनिया आलता ना, तसा हा संजय राऊत नावाचा बुनिया आहे. त्यामुळे हा कोणाचाच नाही, हा स्वतःचाच आहे. आणि बघत असाल आपण सकाळपासून त्यांचं एकच काम आहे, नौटंकी बोलणे आणि ऍक्टिंग करणे, बाळासाहेबांची ऍक्टिंग करणे आणि त्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करणे. पण आपण बघताय, माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन सांगितलं होतं की आमचे पाच आमदार जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे की आम्ही सगळे पाडून टाकू, एकही आमदार पाडू शकला नाही हा माणूस. हा उद्धव साहेबांना यांनी पहिलेपासून चुकीच्या माहित्या दिल्या, त्यांना वेडं केलं आणि आज आज स्थिती काय आहे तर शिवसेना वीस वर आणून ठेवली.
म्हणजे अजित पवार दिल्लीत दोन दिवस तळ ठोकून आहेत हेवीवेट मंत्रिपदासाठी, अर्थमंत्रीपद, गृहनिर्माण किंवा ग्रामविकास ही पदं त्यांना हवी आहेत अजित पवार.
हे बघा, हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, त्यांनी कोणती पदं मागावी, पण आमचा निर्णय हाच आहे की शिंदे साहेबांनी सत्तेत यावं.
गृहमंत्रीपदासाठी ठाम आहात.
आम्ही आमची मागणी केलेलीच आहे की गृहमंत्रीपद आदरणीय शिंदे साहेबांना मिळावं.
सर, पाच तारखेला शपथविधी सोहळा पार पडतोय आणि यावेळी भाजप शिवसेनेकडनं धर्मगुरू साधू महंत यांना शपथविधीचं निमंत्रण दिलं जाणार आहे. विरोधकांना देखील निमंत्रण दिलं जाणार आहे असं कळतंय. मात्र यामध्ये आपण पाहतोय जर साधू संत यांना देखील बोलवणार तर मुस्लिम तसंच इतर धर्माच्या गुरूंना आमंत्रण देण्याचा आग्रह धरणार आहात का?
हे बघा, आता कोणाला कोणी बोलवावं हा वरच्या नेत्यांचा या ठिकाणी प्रश्न आहे, पण साधू महंतांच्या आशीर्वादाने ही सत्ता आलेली आहे, त्यांना बोलवलं पाहिजे.
तुमच्या पक्षाएवढेच मंत्रिपद आम्हाला देखील हवेत अशी मागणी अजित पवार गटाची आहे. शिंदे गटाला जेवढी मंत्रिपदं मिळतील तेवढीच आम्हाला देखील द्यावी अशी अजित पवार गटाची मागणी.
ते त्यांनी त्यांची मागणी करावी, तो त्यांचा अधिकार आहे, पण आम्ही आमची मागणी आदरणीय शिंदे साहेब जी करतायत त्याच्या मागे आमचे आमदार आहेत.
अजित पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आली नसती तर आणखीन जागा वाढल्या असत्या असं तुमचं म्हणणं, नेमकं काय म्हणायचं होतं तुम्हाला जागा वाढल्या असत्या?
हे बघा, माझं म्हणणं एकच होतं की ज्यावेळेस शिवसेना भाजपची युती झाली आणि उठाव Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला त्यावेळेस आम्ही कुठल्याच गोष्टीचा विचार केला नाही. सगळ्यांनी आपली मंत्रिपदं तिलांजली दिली आणि चाळीस लोक आणि अपक्ष पकडून पन्नास लोक आम्ही गुवाहाटीकडे गेले. सहा सहा महिने आम्हाला आमचे फोन बंद ठेवावे लागले. असे घाणघाण मेसेज, घाणघाण लोक आमच्यावर बोलत होते, ती टीका करत होते. पण हिंदुत्वाकरता आणि बाळासाहेबांच्या विचाराला तेवत ठेवण्याकरता भाजप शिवसेनेची प्रमोद महाजनांनी बाळासाहेबांनी केलेली युती कायम टिकून राहण्याकरता आम्ही त्या विचाराशी जुडलो आणि सत्ता आली. सत्ता आल्यानंतर अजितदादा आमच्याकडे आले. त्यावेळेस Eknath Shinde साहेब असंही बोलले नाही तुम्ही यांना का घेताय. त्यांनी घेतल्यानंतर ते इथे आले, त्यांनी त्यांनी सत्तेमध्ये सहभाग घेतला. माझं म्हणण्याचा अर्थ एवढाच होता की Eknath Shinde साहेबांनी दिल्लीने जे ठरवलं किंवा नेतृत्वाने भाजपच्या जे ठरवलं ते मान्य केलं. कदाचित मी एवढं बोललो याचा अर्थ काही लोकांनी चुकीचा काढला, कदाचित जर अजित पवार आमच्याकडे आले नसते तर योगायोगाने आम्हाला जास्त जागा लढायला मिळाल्या असत्या आणि जास्त जागा जर लढायला मिळाल्या असत्या तर आज आमचे नव्वद ते शंभर आमदार राहिले असते.
अमोल मिटकरी सातत्यानं टीका करतायत, जागेमध्ये मोठी पदं
ते काय महामंडलेश्वर आहे ना, ते महामंडलेश्वर आहे. कधी आयुष्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये ते निवडून आलेले नाही, एम एल सी झालेले आहेत. आम्ही पाच पाच वेळेस निवडून आलेले आहे. आम्ही त्यांनी प्राध्यापक आहे, त्यांनी विषय समजून घ्यावा. विना विषय समजण्याच्या आधी बोलणं आणि मी फार हुशार आहे हे सांगणं मला वाटतं उचित नाहीये. मी किंतु परंतु हा विषय सांगितला. मी असं म्हणलं नाही की अजितदादाने हे केलं अमुक केलं. कदाचित हे आले नसते तर आम्हाला जास्त जागा लढायला मिळाल्या असत्या आणि आमच्या जागा जास्त आल्या असत्या.
पण आता अजितदादा आता अजितदादा
प्रेम का दिसतंय, पण तुमच्यावरती विशेष प्रेम का दिसतंय? ते गुलाबराव तुम्ही जुलाबराव होऊ नका असं त्यांचं वक्तव्य होतं.
त्यांच्याकडे पॅन्टा देऊ ना जुलाब झाल्यावर.
हा
आता कुठेतरी अजित पवार
सर, अजित पवारांना समोर ठेवून भाजप शिवसेनेची कोंडी करण्याचा प्रयत्न करतोय का?
नाही नाही, बिलकुल कोंडी करण्याचा विषय नाही आहे. शिंदे साहेब आणि भाजपचं पहिलेपासून आहे. भाजपकरता आम्ही केलं नाही, भाजपने आमच्याकरता केलेलं आहे. त्यामुळे आमची ही युती आहे ना, ही धर्माच्या आणि हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता झालेली युती आहे. ही युती अशी सहज झाली नाही, ही विचारांची युती आहे. त्यामुळे या युतीला कोणी तोडू नाही शकत.
Eknath Shinde हे वेळ वेळकाढूपण
आता तुम्ही आझाद मैदानात आता तुम्ही आता आझाद मैदानाची देखील पाहणी करायला जाताय, परंतु काल Mahayuti तल्या दोन पक्षातले नेते पाहणी करत होते. आपल्या पक्षाकडून कोणी नसल्यामुळे चर्चा अशा सुरू झाल्या की कुठेतरी तुम्ही पाहणी करायला नाही, वेगवेगळ्या चर्चा त्याबद्दल सुरू होत्या.
हे बघा, शिंदे साहेब आजारी असल्यानंतर आम्हाला बाकीच्या गोष्टी काय महत्वाच्या वाटत नव्हत्या, कारण की शेवटी सर सलामत तो पगडी हजार. आमचा नेता आजारी आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचा विषय आमच्याकरता तो होता. आता त्यांचा आदेश आल्यानंतर आम्ही सगळ्या गोष्टी करू.
नाही,
Eknath Shinde हे वेळकाढूपणा करत आहेत, यामागे महाशक्तीचा हात आहे दिल्लीतून आणि त्यामुळं एवढं धाडस Eknath Shinde करू शकत नाहीत, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो संजय राऊत यांनी केला.
शक्तिहीन माणसाचं काय ऐकायचं महाशक्ती, त्याला शक्तीच नाहीये. हे संजय राऊत म्हणजे हे हे बावलं आहे. सकाळी जितनी भरी रात चाबी तितकं बोलणारं बावलं आहे. त्याच्याकडे मला तरी असं वाटतं की तुम्ही सुद्धा त्याचे जास्त पत्रकार परिषद घेऊ नये.
जुन्या जुन्यांना नेम जुन्यांना
अंजली दमानिया यांनी एक प्रश्न उपस्थित केला आहे की Eknath Shinde हे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची भूमिका निभावतील का, असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. आणि सत्ता देखील तुमची आणि विरोधी पक्ष देखील त्यांचाच.
नाही, असं मला नाही वाटत. हे म्हणजे कदाचित असं होऊ नाही शकत, पण आता तो त्यांचा विचार असेल.
जुन्यांना जुन्यांना धाकधूक वाटते का?
सर, आज आज पुन्हा एकदा बैठक आज पुन्हा एकदा शिंदेच्या तुमच्या शिवसेनेच्या बैठका होणार होत्या, Eknath Shinde वर्षावर येणार होते अशी माहिती मिळते, पण आता पुन्हा या बैठका ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातील अशा चर्चा पुन्हा आलेल्या आहेत. काय नेमकं बैठकीचं स्वरूप असणार आहे? शिंदे साहेबांची तुमची आज भेट होणार आहे का? पुढची रणनीती, पाच तारखेचा कार्यक्रम, त्याच्या सूचना आलेल्या आहेत का?
हे बघा, आता तब्येतीच्या कारणास्तव या बैठका होणार आहेत आणि मला तरी असं वाटतं की त्या बैठकीमध्ये जे काही होईल आम्ही आपल्याला ते सगळं कळवू.
पण ते ऑनलाईन होणार आहेत की परस्पर भेटणार आहेत तो आता
अजून तो निरोप आलेला नाही, पण आता सध्या तरी ऑनलाईनचा निरोप आहे.
पाटील साहेब, जुन्या मंत्र्यांना धाकधूक आणि नव्यांना काही आशा पल्लवी झाल्यात असं काही चित्र आहे का?
कशाचं?
एकंदरीत मंत्रिपदाचं म्हणजे शपथविधी.
हे बघा, आम्ही तर त्या गोष्टीचा काही विचारच केलेला नाहीये. शेवटी बॉस is always, Shinde साहेब ठरवतील ते.
हा नाही, पण
पण ज्या पद्धतीने शपथविधीला उशीर होतोय त्याच्यामुळे विरोधकांकडून म्हटलं जात आहे की आता का राष्ट्रपती राजवट लावली जात नाही, लोकशाही का वाचवली जात नाही, अशा पद्धतीने विरोधकांकडून सवाल उपस्थित केला जातो.
आता पाच तारीख परवाच आहे, त्यामुळे विषय संपला आहे त्यांचा.
शिंदे साहेब शिंदे साहेब ऍक्टिव्ह मोडवर आलेत का सर आता?
सर, शरद पवार यांच्या पक्षातले उत्तमराव जानकर
शिंदे साहेब ऍक्टिव्ह मोडवर आलेत का तब्येत आता दुरुस्तीनंतर?
हे अजूनही तब्येत तेवढी बरोबर नाही म्हणून तर ऑनलाईनचा विषय चालू आहे.
नाही, पण त्या दिवशी माध्यमांशी त्यांनी म्हटलं की माझी तब्येत तर बरी आहे.
ठीक आहे, आता समजेल ही बैठक झाली.
तर सोलापूरमधल्या मार्केटवाडीमध्ये
सर,
मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर
बॅलेटवरती
उत्तमराव जानकर यांना यांनी जी प्रक्रिया घेण्याचा प्रयत्न केला होता, ज्या पद्धतीत निवडणूक प्रक्रिया घेणार होती त्याच्यातून त्यांनी माघार घेतलेली आहे.
मारकडवाडीमध्ये
पोलिसांचा त्यांच्यावरती दबाव तंत्र जो आहे तो त्या ठिकाणी सुरू आहे.
पोलीस यंत्रणेचा दबाव आहे आणि त्या यंत्रणेच्या दबावामुळे मी मागे येतो.
हे बघा, मी सहा निवडणुका लढलो आणि पाच निवडणुका जिंकलो, एक निवडणूक हारलो.
आताही माझी जी निवडणूक लढलो मी नम्रपणे सांगेल की मी ज्या गावात अंदाज लावला होता की मी या गावात मायनस राहील, तर मी आज त्या गावात मायनसच आहे. ज्या गावात मी प्लस राहील त्या गावात मी प्लस आहे. एखाद्या गावात मी असा अंदाज लावला की पंचवीस मताने प्लस राहू किंवा पंचवीस मताने मायनस राहू, तशीची तसे निकाल बाहेर आलेले. त्यामुळे हे आता कसं आहे, जिंकलो तर मग ईव्हीएम, हारलो तर मग आमचं कामकाज. आता जनरली नांदेडची सीट काँग्रेसची आली, मग तिथे ईव्हीएम का चाललं नाही? या गोष्टी ज्या आहेत आता तिकडे प्रियंकाताई निवडून आल्या, माय तिथे तिथे का चाललं नाही, या सांगायच्या गोष्टी आहेत.
Why not why not
आणि मला तरी असं वाटतं की कोणावर तरी खापर फोडायचं आणि आता आपल्याकडे काहीच पर्याय नसल्यामुळे लोकांमध्ये गोंधळाचं वातावरण तयार करण्याचा हा प्रयत्न आहे.
ठाकरे गटाकडून असा दावा करण्यात येतो, काल पत्रकार परिषद घेऊन वरुण सरदेसाईंनी असं स्पष्टीकरण दिलंय किंवा एकंदरीत डिस्प्ले केलंय की आमच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये आम्ही पोस्टल बॅलेटला अप आहोत, तर ईव्हीएम मध्ये आम्ही खाली जातोय. ह्या सरासरी एकंदरीत त्यांनी एकंदरीत स्पष्टीकरण दिलंय.
आता मी मंत्री असताना फक्त शंभरच मतांनी पोस्टलमध्ये पुढे आहे. मग मी जवळपास आठ वर्षापासून मंत्री आहे, मी जवळपास सगळी मतं अधिकाराच्या हिशोबाने माझ्याकडे आली पाहिजे होती. असं होत नाही बाबा. शेवटी मत देण्याचा अधिकार आहे, तो त्या पद्धतीने देतो.
पण सर नेमकं
सर, एकीकडे एकीकडे Mahavikas Aaghadi ईव्हीएमच्या विरोधात भूमिका मांडत असताना आता वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा त्या स्वरूपात ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळते. महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी सुद्धा तुमच्या सगळ्या निर्णयावर.
त्यांनी किती प्रयत्न केले तरी मला तरी असं वाटतं की त्यांनी आता बऱ्याच ठिकाणी मतमोजणी पाच पाच सहा सहा मशीन आणून करण्याचा प्रयत्न केलाय. बघा, ह्या सगळ्या गोष्टी आता लोकांमध्ये संभ्रम करण्याच्या आहेत. ईव्हीएम मध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये आणि असं झालं असतं तर कदाचित मग बाकीच्या जागाही पडल्या नसत्या.
सर Mahayuti
फडणवीसांना फडणवीसांना डावलण्यासाठी फडणवीसांना डावलण्यासाठी भाजपचा एक गट जो आहे तो भाजपचा एक गट जो आहे तो दिल्लीमध्ये प्रयत्न करतोय असं
संपला सर, हिंदी का
हे मला माहित
संजय राऊत म्हणतायत.
सर
मला माहित
सर असं काय नेमकं, I mean एक मिनिट सर, नेमकं असं काय झालं?
सर लगातार हम देख रहे हैं दो दिन से सीएम बीमार है।
कारण का Mahayuti तुम्ही ठाम होतात की तुमचे खाते वाटप निवडणुकीच्या आधी की आम्ही एकत्र लढू एकत्र लढू, मात्र जेव्हा निर्णय लागला त्यानंतर असं काय झालं की Mahayuti च्या तीन नेत्यांची तोंड तीन दिशेला झाली आणि अजूनही नाराजी नाट्य आहे?
काहीच नाराजी नाट्य नाहीये. शेवटी मागणी करणं आणि स्टँडिंग मुख्यमंत्र्यांनी बोलणं ही काय तोंड वाकडी करणं असं होत नाही. शेवटी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या गेल्या होत्या. इच्छा प्रकट करणं काही चुकीची बाब नाहीये.
पण हे आधी ठरलं नव्हतं का निवडणुकीच्या?
पण त्याच्यानंतर त्यांनी स्वतः हा विषय सांगितला की नेतृत्व जे मान्य करेल ते मान्य करू. मग राहिलं कुठे?
गुलाब सर, हिंदी में आना चाहिए। लगातार हम देख रहे हैं दो दिन से सीएम बीमार हैं, वहीं अजीत पवार दिल्ली जा रहे हैं। ऐसे में कयास लगा जा रहा है कि कहीं ना कहीं शिंदे जी नाराज हैं। कैसे देखते हैं आप इस सबको?
कोई नाराज नहीं है. दो दिन से वो बीमार है, आप सब तब देख रहे हैं और मुझे लगता है कि बीमारी की वजह से वो यहाँ आ नहीं सके. और आपको मालूम था कि हमने सबने जनता में भी ये विश्वास था कि वो सीएम बनेंगे. सीएम बनने की हमने कोशिश की, मांग भी की, लेकिन बाद में देखा गया कि हो नहीं रहा है, तो उन्होंने केंद्रीय नेतृत्व को बता दिया कि आप जो निर्णय लेंगे वो हमें मंजूर है. और मुझे लगता है कि कोई नाराजगी का नाट्य नहीं है, बीमारी की वजह वो यहाँ आ नहीं सके और आज दोपहर को हमारी ऑनलाइन या सामने आमने बैठक होगी, उसमें जो भी होगा हम आपको बताएंगे।
सर, क्या जैसे हम देख रहे हैं तो शिंदे जी को क्या कोई शिवसेना पार्टी कोई पोर्टफोलियो या कोई गृह मंत्रालय मांग रही है अपने पास?
देखिए, हम तो पहले साहब की तबीयत की यहाँ पर सब विचार में है, उनकी तबीयत अच्छी बने, जो होना है वो निर्णय उनके हाथ में हमने दे दिया है। सब अधिकार शिंदे साहब की तरफ है, जो निर्णय वो लेंगे वो हमको सबको मंजूर रहेगा।
बीजेपी ने ऑब्जर्वर अपॉइंट किया है निर्मला सीतारमण और विजय रूपानी को, कैसे देखते हैं आप?
देखिए, वो तो प्रक्रिया है उनकी पार्टी की कि वहां पर आने के बाद गट नेता चुनने के लिए बाहर से कोई आदमी आता है और वो जो जिसको ज्यादा बहुमत मिलता है उसे नेता बनाया जाता है।
आपने एक बयान किया था कि अगर अजीत पवार हमारे साथ नहीं आते तो हमारी शायद ज्यादा सीटें आती, उसके ऊपर।
देखिए, उसका अलग प्रयास किया गया। जब हम पचास लोग उठाव किया और ये बाला साहब जी के और प्रमोद महाजन जी के विचार हमने जिंदा रखने के लिए, भगवा झंडा जिंदा रखने के लिए एक साथ हम जुड़ गए और यहाँ पर फिर से सत्ता बदल करके यहाँ पर एकनाथ जी शिंदे साहब मुख्यमंत्री बने। उसके बाद में जब अजीत दादा जो लिए गए, जब Eknath Shinde साहब जी ने कोई विरोध नहीं किया कि आप इनको क्यों ले रहे हैं, अपने पास तो बहुमत है, लेकिन उनको लेने के बाद भी हमने उनका स्वागत किया, उनको डिप्टी सीएम बनाया, उनके भी मंत्री बने। मैंने कहते हुए ये कहा कि यदि वो नहीं आते तो हमें ज्यादा जगह यहाँ पे चुनाव में मिलती थी और हमारी सीटें नब्बे सौ रहती थी। इसमें इसका अर्थ ये नहीं होता है कि हम उसको विरोध कर रहे हैं, लेकिन उनके कोई एम एल ए जो है, जो प्राध्यापक है, लेकिन वो कॉपी करके है, मुझे मालूम नहीं है, वो उन्होंने गलत अर्थ किया। मैंने ये कहा यदि वो नहीं भी आते थे तो हमारे पास ज्यादा सीटें लड़ते थे तो हमारी भी नब्बे सौ सीटें आती थी।
क्या आपको ऐसा लगता है कि इनको नाराजगी नजर आ रही है आपको?
बिलकुल नहीं,
पाटील साहेब, मार्कड पाटील साहेब, मारकडवाडीमध्ये जे एकंदरीत प्रकार होत होता पोस्ट बॅलेटवरती मतदान घेण्याचा एकंदरीत जो गावकऱ्यांनी निर्णय घेतला होता, सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार जवळपास चार आमदार हे शरदचंद्र पवार पक्षाचे आहेत. हे एकंदरीतच कट कारस्थान घडवून आणलेलं स्थानिक आमदार.
शंभर टक्के कट कारस्थान आहे. याचा अर्थ निवडून आल्यानंतर तुम्ही म्हणता की मतमोजणी पुन्हा करा. आता आमच्याकडे अकराशे अकरा आमचे आमदार आले, उद्या त्यांच्याकडे चारशे चार आलेले. म्हणजे हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि मला तरी असं वाटतं की या गोष्टीला काही तथ्य नाही आहे.
सर, संजय राउत लगातार तंज कस रहे हैं, जैसे हम देख रहे हैं सीएम को लेकर वो टिप्पणी करते हैं, कैसे देखते हैं आप ये संजय राउत टिप्पणी करते हैं, ये बताइए, लगातार वो सीएम को लेकर तंज करते हैं शिवसेना।
देखो, संजय राउत ये हम उनमें कोई भाव नहीं देते ज्यादा, वो नौटंकी आदमी है और लाउड स्पीकर है, बंद हुआ पिक्चर है, तो मुझे तो भी लगता है कि आप भी उसको बंद रखिए।